संध्यालाय आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संध्यालयावर आपल्या सगळ्यांचं स्वागत मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीची चर्चा गेल्या काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात होत आहे या चर्चेवर आता अविनाश जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे उद्धव साहेबांकडे सन्माननीय नंबर आहे त्यांनी द्या आम्ही तयार आहोत मराठी माणसासाठी महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही कुठलेही पाऊल उचलला तयार आहोत आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे तुम्ही पण तुमचं एक पाऊल पुढे टाका रोज सकाळी मीडियावर येऊन बोलण्यापेक्षा आदित्य साहेब दोन तीन वेळा मग मीडियावर हो या गोष्टी बोललेल्या आहेत संजय राऊत रोज सकाळी बोलतात त्याला एक सोपा पर्याय आहे जो मगाशी आमच्या अमित साहेबांनी दिलेला आहे तो सोपा पर्याय असा आहे की उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा नंबर आहे तुम्ही एक कॉल करा राजसाहेब मला खात्रीने सांगतो आम्ही राजसाहेबांना नीट ओळखतो राजसाहेब शंभर कॉल करतो आणि मनसे एकत्र येणार आहेत आदित्य ठाकरे आपलं काही राज ठाकरे साहेबांचे काय बोलणं झालंय का मला असं वाटतंय की या सर्व गोष्टींची सुरुवात ही सन्माननीय राजसाहेबांच्या त्या भाषणामुळे झाली होती आणि सन्माननीय राजसाहेब पहिले नेते असे होते की ज्यांनी म्हटलं की आमच्या वादापेक्षा मला महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं हित महत्वाचं आहे तर याची सुरुवात आम्ही केलेली आहे आता जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्याकडनं अशी कुठली पावलं उचलली जावत असेल तर उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा सा मोबाईल नंबर आहे त्यांनी कॉल करावा आणि प्रस्ताव द्यावा आम्ही तयारच आहोत मराठी माणसासाठी महाराष्ट्राच्या हिसा हितासाठी आम्ही कुठलंही पाऊल उचलला तयार आहोत आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे तुम्ही पण तुमचं एक पाऊल पुढे टाका रोज सकाळी मीडियावर येऊन बोलण्यापेक्षा आदित्य साहेब दोन तीन वेळा मग मीडियावर या गोष्टी बोललेल्या आहेत संजय राऊत रोज सकाळी बोलतात त्याला एक सोपा पर्याय आहे जो मगाशी आमच्या अमित साहेबांनी दिलेला आहे तो सोपा पर्याय असा आहे की उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा नंबर आहे तुम्ही एक कॉल करा राजसाहेब तुम्हाला खात्रीने सांगतो आम्ही राजसाहेबांना नी okay. नीट ओळखतो की राजसाहेब समोर बोलतो पहिला कॉल तर येऊ द्या मी जे सतत मीडियावर बोलत आहे ते प्रत्यक्षात पण उतरू द्या ना की फक्त लोकांना लोकांसमोर दाखवण्याचं काम करत आहे तुम्ही की आम्ही तर करतोय त्यांचा पाठिंबा नाही कारण दोन हजार चौदाचा आणि दोन हजार सतराचा जो आमचा अनुभव आहे तो वाईट आहे त्यावेळेला देखील असं उद्धव साहेबांचा एक कॉल आला आणि साहेबांना म्हटले की मला फसवलं आपण एकत्र येऊया राजसाहेबांनी मोठं मन दाखवलं आणि लगेच हो म्हणतो शेवटच्या म्हणजे मला चांगलं आठवतं त्यावेळेला आमचं एबी फॉर्म वाटायचं काम सुरू होतं आणि तात्काळ सन्माननीय राजसाहेबांनी ते एबी फॉर्म वाटायचं काम बंद केलं होतं आणि सांगितलं होतं की जर महाराष्ट्राला आपली गरज असेल महाराष्ट्राला तर आम्ही दोघं एकत्र येऊन महाराष्ट्राचं बरोबर आम्ही एकत्र यायला तयार आहोत पण त्यावेळेला देखील शेवटच्या क्षणी उद्धव साहेबांनी फोन उचलणं बंद केलं त्यांच्या नेत्यांनी फोन उचलणं बंद केलं तसा अनुभव आम्हाला पुन्हा येऊ नये